छावा क्रांतीवीर सेनेचं अधिवेशन हे संपन्न झालेलं आहे. पंढरपूरमध्ये हे अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. 11वं अधिवेशन होत आहे. तसंच आता हे अधिवेशन संपन्न झालं आहे. पंढरपूरमध्ये छावा क्रांतिकारी संघटनेचं 11वं अधिवेशन पार पडलेलं आहे. अधिवेशनामध्ये अनेक ठरावांना संमती सुद्धा देण्यात आलेली आहे. छावा क्रांतीवीर सेनेचं हे 11वं राष्ट्रीय महाअधिवेशन होतं.
छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इतिहास हा महाराष्ट्रातील व देशाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी मी महाराष्ट्र सरकारला एक विनंती करतो की हा चित्रपट महाराष्ट्रातील प्रत्येक तरुण पिढीला प्रेरणादायक असा आहे, त्याच्यामुळे हा चित्रपट आपण टॅक्स फ्री करून या महाराष्ट्राला आपण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास बघण्यासाठी एक प्रकारे थोडंसं का होना या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं योगदान का द्यावं.